नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, लग्न समारंभाच्या सूत्रसंचालनाची आपण वेगवेगळ्या प्रकारे सुरुवात करत असतो. प्रत्येक जण आपापल्या परीनं, आपापल्या अभ्यासानं ती लग्न समारंभाचे सूत्रसंचालनाची सुरुवात प्रभावीपणे करत असतो. परंतु आज मी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून लग्न समारंभाचं सूत्रसंचालन करत असताना त्यामध्ये हे सुरुवातीला वाक्य वापरा आणि त्यानंतर तुमची वाक्य वापरा. पहा, तुमचं सूत्रसंचालन अत्यंत उत्कृष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा. आणि निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. सुरुवात करतोय. आजच्या विवाह समारंभाप्रसंगी उपस्थित मान्यवर आप्तेष्ट मित्रमंडळी यांचे या मंगल क्षणी मनपूर्वक स्वागत करत आहे. हा अत्यंत सुंदर भारदस्त हे वाक्य होतं. 2, मंगल अष्टकांच्या पावन सुरात आणि शुभेच्छांच्या ओंजळीनं आजचा हा पवित्र विवाह सोहळा सुरू होत आहे. 3, दोन कुटुंबांच्या प्रेमबंधाला आज संस्कारांचं, परंपरेचं आणि नात्यांचं सोनेरी कोंदण लाभत आहे. 4, आनंद, समाधान, मंगलकामनांनी भारलेला हा क्षण आपण सर्वजण साक्षीदार म्हणून अनुभवत आहोत. बघा, अत्यंत भारदस्त असणारी वाक्य आहेत आणि आशय सौंदर्य अलंकार असणारी ही वाक्य, त्यासाठी निवेदकानं ही वाक्य सुरुवातीला वापराच. 5, विवाह म्हणजे केवळ दोन व्यक्तींचं नातं नाही, तर दोन संस्कारांचं, दोन विचारांचा हा सुंदर संगम आहे. 6, आजचा हा मंगल प्रसंग आयुष्यभर स्मरणात राहावा अशा शुभेच्छा देण्यासाठी आपण येथे जमलो आहोत. 7, पारंपरिक रीतिरिवाज, प्रेमळ हास्य आणि शुभ संकेतांनी सजलेला हा मंगल सोहळा लवकरच आपल्या समोर उलगडणार आहे. 8, नवदंपत्याच्या सुखी, समृद्ध आणि आनंदी संसारासाठी आपल्या सर्वांच्या शुभेच्छा आज त्यांच्या पाठीशी आहेत. 9, या मंगलमय वातावरणात प्रेम, विश्वास आणि समजुतीच्या नव्या प्रवासाला सुरुवात होत आहे. 10, तर चला टाळ्यांच्या कडकडाट या पवित्र मंगलमय सोहळ्याला मंगल आरंभ करूया. मित्रांनो, ही जी वाक्य आहेत अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. ही वाक्य तुम्हाला कोणीही सांगणार नाही आणि ही वाक्य वापरल्यानंतर तुम्ही त्यानंतर उदाहरणार्थ ही वाक्य वापरल्याच्या नंतर उदाहरणार्थ आपण या ठिकाणी पाहूया की या मंगलमय वातावरणात प्रेम, विश्वास आणि समजुतीच्या नव्या प्रवासाला सुरुवात होत आहे. मग तुमचं वाक्य, आज भारतीय हिंदू संस्कृतीच्या शुभमांगल्याचं प्रतीक असलेला आजचा लग्न सोहळा, जाधव आणि पवार परिवाराच्या विवाह समारंभाप्रसंगी आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचं, आप्तेष्ट नातेवाईक मित्रमंडळींचं सहर्ष स्वागत.
किंवा अशी देखील तुम्ही सुरुवात करू शकता. शेषाच्या हाती धरतीची गती, ज्ञानेश्वरांनी चालवल्या निर्जीव भिंती, अर्जुनाच्या रथावर श्रीकृष्ण सारथी, होऊन गेले रथी महारथी, प्रथम पूजावा श्री गणपती, धन्य ती भारतीय संस्कृती, ईश्वराच्या दैव हाती, शिंपल्यातून निघती माणिक मोती, तोच जुळवतो नाती गोती, आणि वधू आणि वरांचं पुष्पहारांनी स्वागत करती. वधूवरांना आपण शुभेच्छा, शुभाशीर्वाद देण्यासाठी आलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करण्यात येत आहे. किंवा असं देखील आपण बोलू शकता, आंब्याची पानं, केळीचे खांब, झुलती मुंडावळी, गौरी हारातील साम, सनईचे सुरंगांचे उधळण, अक्षदांचे उधळण, आनंदाला उधाण, शुभमंगल सावधान, पक्वानांच्या पंगती आपल्या संगती, किती रेखाटले ही शब्द चित्रे जरी, आपणाशिवाय आहेत का जिवंत खरी, आमच्या चित्रांना यावे खरेपण. जाधव आणि पवार परिवाराच्या विवाह समारंभाप्रसंगी आपण सर्वजण उपस्थित राहिलात, सर्व उपस्थितांचं मनपूर्वक स्वागत. अशा रीतीने मित्रांनो, लग्न समारंभाच्या सूत्रसंचालनाच्या या प्रवासाला या शब्दांनी सुरुवात करा, तुमचं सूत्रसंचालन उत्कृष्ट होईल. कारण first impression is last impression. सुरुवातीला निवेदक ज्या भारदस्त शब्दांनी बोलतो त्यावेळेस त्या कार्यक्रमाचं वातावरण तयार होतं आणि ते वातावरण खरं तर उपस्थित श्रोत्यांना, उपस्थित मान्यवरांना, आप्तेष्ट नातेवाईकांना तो निवेदक अधिक उत्कृष्ट आहे हे लोकांच्या मनावरती ठसतं. त्यासाठी तुम्ही मी दिलेल्या शब्दांनी सुरुवात करा आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट्समध्ये लिहून कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.